Manoj Jarange Patil आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतात देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मिनिट, एक मिनिट, फक्त हात वर करून घ्या.
घोषणा द्या.
एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे दादा पाटील यांनी आपलं उपोषण चालू करून आज पाचवा दिवस उजडलेला आहे, परंतु आजपर्यंत शासनाने त्याची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि धुळ्यातसुद्धा आता तीव्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. आमची मागणी आहे की शासनाने जो मागे शब्द दिला होता, सगळे सोयरे आरक्षण आम्ही देऊ, हे मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं, पण त्याची आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. आणि जर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका झाला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा पेटून उठेल. त्या बीड जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे दादा यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट चालू आहे, त्या त्वरित थांबल्या पाहिजे, नाही तर महाराष्ट्रात वातावरण चिघळणार आहे. आमची धुळे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही धुळ्यामध्ये 82,000 कुणबी दाखले सापडलं असं जाहीर केलं होतं, परंतु त्याचं आजपर्यंत काही वाटप झालेलं नाही आहे. तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. आम्ही शासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना परत या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो, जर तुम्ही हे 4 दिवसात जर हे काम सुरू नाही केलं तर धुळ्यामध्ये कलेक्टर साहेबांच्या विरोधात आम्ही आमरण उपोषणाला बसू आणि मनोज दादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सतत आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करणार आहे, याची जिल्हाधिकाऱ्यांनी आणि शासनाने नोंद घ्यावी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.